एक दिवस हायस्कूलचा तीस वर्षानंतर अनुभवला तो कुडाळ हायस्कूल कुडाळच्या एकोणीसशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीच्या दहावीच्या बॅचने. अगदी शाळेच्या प्रार्थनेपासून ते थेट वर्गातल्या धुमशानापर्यंत या एका दिवसात त्या सर्वांनी हा आनंद अनुभवला. आपल्या सर्व गुरुजनांचा आदर राखताना त्यांचा सत्कार करून त्यांचे आशीर्वाद सुद्धा घेतले. आपण कितीही मोठे झालो, वेगवेगळ्या क्षेत्रात यशस्वी झालो तरी शालेय जीवनातली मौज काही वेगळीच असते. आपली शाळा आणि शाळेतले ते सोनेरी दिवस कोणी विसरू शकत नाही. पण काळ कधी थांबत नाही. सरलेले दिवस पुन्हा परतून येत नाहीत. पण शाळेतल्या त्या आठवणी तब्बल तीस वर्षांनी पुन्हा जागवल्या त्या कुडाळ हायस्कूल कुडाळच्या एकोणीसशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीच्या दहावीच्या बॅचने. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये मीना देसाईने या बॅचच्या काही मित्रमैत्रिणींचा व्हॉट्सअप ग्रुप केला. अनेक मित्रमैत्रिणी त्यात नंतर हळूहळू ॲड होत गेले आणि गेट टुगेदरची संकल्पना पुढे आली. दिवस ठरला चौदा मे. सकाळपासूनच कुडाळ हायस्कूलचा आवार या विद्यार्थ्यांनी फुलू लागलं. दूर दूर गेलेले सर्व एकमेकांना भेटत होते, सेल्फी काढत होते. सर्वांचा एक युनिफॉर्म ठरला होता. मुलांसाठी कुर्ता पायजमा आणि मुलींसाठी साडी आणि सर्वांना मराठमोळा फेटा, गळ्यात ओळखपत्र. सर्वांचा नाश्ता झाल्यावर ढोलावर काठी पडली, ताशा कडाडू लागला आणि मिरवणुकीने शिक्षकांसोबत सर्वजण प्रार्थनेच्या ठिकाणी गोळा झाले. शाळेत असताना व्हायची तशी बेल झाली. एका रांगेत सर्वजण उभे राहिले. तेव्हाचे मुख्याध्यापक का आ सामंत सर यांनी सूचना दिल्या आणि सावधान विश्राम करत राष्ट्रगीत प्रार्थनासुद्धा झाली. त्यानंतर शाळेच्या आवारातल्या नाना नानी पार्कला साऱ्यांनी भेट दिली. अगदी लहान होत तिथल्या खेळण्यांचा सुद्धा आनंद घेतला. मग शिक्षकांसोबत एक ग्रुप फोटो झाला. नंतर सारे एका हॉलमध्ये जमले. हॉलच्या भिंतीसुद्धा विद्यार्थ्यांच्या नावाने कलात्मकरित्या सजल्या होत्या. औक्षण करून आणि फुलं उधळून शिक्षकांचं स्वागत करण्यात आलं. नितीन मुतालिक यांच्या तबला वादनानं आणि कथ्थक नृत्यांगना प्रीती सावंत शिंदे हिच्या गणेश वंदनेनं कार्यक्रमाला सुरुवात झाली. उपस्थित नसलेल्या डॉक्टर शिरीष शिरसाट यांच्यासारख्यांनी थेट परदेशातून व्हिडिओच्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या. काहींनी पत्राद्वारे आपल्या भावना व्यक्त केल्या. उपस्थित गुरुजनांचा यावेळी शाल, श्रीफळ, भेटवस्तू आणि मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. काही विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून शालेय जीवनातल्या आठवणी जागवल्या.
इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतचा आपला कुडाळ हायस्कूलमधील शैक्षणिक कालावधी हा एक आपल्या सर्वांच्याच आयुष्यातील कायमचा आठवणीत राहण्याजोगा सुवर्ण असा काळ म्हणावा लागेल. या आपल्या चांगल्या मेमरीज आहेत. या कालावधीतच आपण शिकलो, घडलो आणि पुढील वाटचालीस सुरुवात केली. याच कालावधीत आपणास याच शाळेतील सर्व आदरणीय शिक्षक वर्गाकडून चांगले शिक्षण घेता आले.
सर्व शिक्षक वर्गाकडून उत्तम मार्गदर्शन लाभले. नुसते शिक्षणच नव्हे तर खेळ, व्यायाम, मजामस्ती, सांस्कृतिक कार्यक्रम या प्रत्येक क्षेत्रातील अनुभव घेता आले. काही मित्र खेळात पारंगत होते तर काही मित्र सांस्कृतिक कार्यक्रमात, तर काही मित्र अभ्यासात भयंकर हुशार होते. असे काही मित्र आहेत की जे खेळ, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच अभ्यासातही हुशार होते. त्याहीपेक्षा मोठी गंमत म्हणजे काही मित्र हे फक्त मौज मजाच करायचे, त्यांची मौज मजा ही वेगळीच असायची. त्यांची ही मजा मस्ती काही वेगळीच होती. इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतच्या घेतल्या जाणाऱ्या सर्व तासिका अजूनही लक्षात आहेत. गणित म्हणजे देसाई सर, इंग्रजी म्हणजे तेरसे सर, हिंदी म्हणजे मंडोलकर सर, तसेच Nadkarni sir, Bhide sir, Sawant madam, Arolkar madam, Vaidya sir, Jamsandekar sir, Rege madam, Veturekar sir, Barde sir या सर्वांच्या तासिका अजूनही लक्षात आहेत.
तीन डिसेंबर सोळाला तीन डिसेंबर सोळाला मीनाने तर कमालच केली. मीना म्हणजे मीना घोडिये. व्हॉट्सअपवर मैत्रीची शाळाच भरवली. जुन्या मित्रमैत्रिणींचा ग्रुप बनवला. ग्रुप कसला, तिने तर दहावीचा वर्गच जमवला. लगेच सर्वांनी आपापले नंबर दिले. दहावीचे अभ्यासू, मस्ती करणारे, हुशार, बोलके, लाजाळू सर्वत्र सर्वजण एकत्र आले. एवढे जुने फ्रेंड्स इतक्या वर्षांनी मला ओळखतील का, मनात प्रश्न आला. पण ओळख परेडचा तास मात्र प्रश्नांची उत्तर देऊन गेला. प्रत्येकाने स्वतःचा इंट्रो दिला. मग एकदम प्रश्न चुटकीसरशी सुटला. जुन्या मैत्रीचा असा छान वटवृक्ष फुलला. दहावीतल्या या मित्रमित्रांचा छान मेळा जमला. दहावीमध्ये ज्यांचा एकमेकांना अजिबात नव्हता गंध, दहावीमध्ये ज्यांचा एकमेकांना अजिबात नव्हता गंध, पण तरी खूप छान जुळत गेले रेशमी बंध.
त्यानंतर शिक्षकांनी सुद्धा या बॅचच्या आठवणी जागवत विद्यार्थ्यांना शुभाशीर्वाद दिले.
कोणी आमच्याजवळ आला तर आमचं अर्धाधिक सहकार्य आम्ही पहिल्यांदा हाताचा सहकार्याचा हात पुढे करतो, या आम्ही आहोत. मी कोणाला परके वाटू देता कामा नये. तर सध्या शेवटी तुम्ही हे आमचे माजी विद्यार्थी, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालची बॅच म्हणजे जवळजवळ आज मागाशी कोणीतरी उल्लेख केला पंचेचाळीस पन्नास वर्षाची तुम्ही सर्व झालेले आहात, प्रौढ झालेले आहात, परिपक्व झालेले आहात, आपापल्या व्यवसायामध्ये, कार्यामध्ये, धंद्यामध्ये अगदी काय म्हणतात त्याप्रमाणे फिक्स झालेले आहात. तशा काही फार मोठ्या विवंचना किंवा असं काय असेल असं सांग अजून असणार तुमच्या बाबतीत. तर मुलगी मोठी झाली की विवंचना वाढायला लागतात. मुलगा समजा शिकून पार झाला की पुढे ह्याचं कसं होतं ना, ते विवंचना वाढायला लागतात. आता तसं नाही. आता तुमचं जे लाईफ या वेळचं आहे हे ते स्टेबल झालेलं लाईफ आहे. आपापल्या व्यवसायामध्ये, धंद्यामध्ये तुम्ही अगदी फिक्स बसलेले आहात.
पण अशा वेळी कामधंद्याच्या या सगळ्या ह्या जंजाळातून काही थोडंसं बाहेर येणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. त्यासाठी अशा प्रकारचे हे मेगा इव्हेंट्स फार उपयोगी पडतात. पहिल्यांदा कोणीतरी मला या ठिकाणी भेटला आणि म्हणाला, ह्या युनियनमधली मेघा कोण हो? आमच्या वेळी मेघा कोण नाही होती. अरे मेल्या, मेघा नाही तर वाच mega, M E G A. हा असा असं होय, मी आपली मेघा शोधत राहिलो नाही. गमतीचा भाग जरी सोडला तरी आतापर्यंतचा भाग जर पाहिला तर खरोखरच हे तुमचं युनियन की हा तुमचा इव्हेंट हा मेगा हा वाटायला लागलेला आहे. मॅग्निफिसंट, एम म्हणजे मॅग्निफिसंट, ई म्हणजे एनर्जेटिक, एवढी एनर्जी भरलेली आहे तुमच्यामध्ये पहा, एनर्जेटिक. जी म्हणजे जायगँटिक, भव्य दिव्य, ढोल काय, युनिफॉर्म काय, ते काय ते आयडेंटिटी कार्ड काय, तो फेटा काय, नाच काय, डान्स काय, बघायला नको, ते व्हिडिओ शूटिंग सगळं सगळं जायगँटिक आणि अम्युझिंग, ए अम्युझिंग, कंटाळवाणं नाही वाटत, मनोरंजनात्मक.
Makarand Anavkar, Meena Desai, Anand Margaj, advocate Amol Samant, Preeti Sawant, S V Rane, Deepak Kadam या साऱ्यांनीच यासाठी मेहनत घेतली होती. शाळेने सुद्धा या विद्यार्थ्यांना स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा गौरव केला. विद्यार्थ्यांनी यावेळी आपली ओळख करून देत शाळेविषयी कृतज्ञता व्यक्त केली. मीना देसाई घुरिये, ॲडव्होकेट अमोल सामंत, अंजली काणेकर, प्रीती सावंत शिंदे यांच्यासह त्यांच्या बच्चे कंपनीने सुद्धा बहारदार नृत्य करून उपस्थितांना ताल धरायला लावला. यारो दोस्ती बडी अजीब है या गाण्यावर मग सारेच ठेका धरत एकत्र आले. तब्बल तीस वर्षानंतर भरलेल्या या वर्गाची तिथेच मधली सुट्टी झाली होती. पण त्यानंतर शेवटचे ताससुद्धा खेळण्या बागडण्यात कधी गेले कळलंच नाही. पुन्हा एकदा भेटायचं वचन देत हायस्कूलचा तो एक दिवस सरला होता, संस्मरणीय झाला होता. निलेश जोशी, Kokan Now, Kudal.